श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. येत्या 15 डिसेंबरला आहे दत्तजयंती आणि या दत्तजयंती निमित्तानं आपण सर्वांनी गुरुचरित्राचं पारायण हे सुरू केलं असेल. 9 डिसेंबर ते 15 डिसेंबर या सप्ताहाच्या कालावधीमध्ये आपण सर्वजण गुरुचरित्राचं पारायण हे करत आहोत. गुरुचरित्राचं पारायण करताना त्याचे नियम आणि अटी पाळूनच आपल्याला हे पारायण करायचं असतं. त्याचप्रमाणे हे पारायण करताना खाण्यापिण्याचे नियमसुद्धा आपल्याला पाळायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला कोणते पदार्थ खायचे आहेत आणि कोणते पदार्थ खायचे नाही आहेत, काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे याबद्दल संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे ही अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. म्हणजे तुम्हीसुद्धा जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर तुम्हालासुद्धा ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल आणि तुम्ही केलेल्या गुरुचरित्राच्या पारायणाचं तुम्हाला योग्य ते फळसुद्धा मिळेल. कारण गुरुचरित्राचं पारायण करताना त्याचे नियम आणि अटी पाळून जर आपण हे पारायण केलं तर आणि तरच आपल्याला त्याचे फळ मिळत असते. म्हणून हे खाण्यापिण्याचे नियम पाळून तुम्ही हे गुरुचरित्राचं पारायण जर केलं तर तुम्हालासुद्धा दत्तकृपाही प्राप्त होईल आणि दत्तकृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील. चला तर मग आता आपण आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया आणि जाणून घेऊया की गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपल्याला काय खायचं आहे आणि काय खायचं नाही आहे. गुरुचरित्राचं पारायण करताना सर्वात महत्त्वाचा नियम आहे तो म्हणजेच हे पारायण करताना मांसाहार हा आपल्याला चुकूनही या पारायणाच्या कालावधीमध्ये आपल्या घरामध्ये करायचा नाही आहे. आपण स्वतःही करायचा नाही आहे आणि आपल्या घरामध्ये मांसाहार हा शिजवायचा सुद्धा नाही आहे. गुरुचरित्र पारायण आपल्या घरामध्ये सुरू असताना मांसाहार हा आपल्या घरातील कोणत्याही व्यक्तीने करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे पारायण करणाऱ्या व्यक्तीने या पारायण काळामध्ये कांदा लसूण हा कडकडीत वर्ज्य करायचा आहे. कांदा लसूण हे पदार्थ तामसिक अन्न पदार्थ आहेत. आपण ज्या प्रकारे अन्नपदार्थ खात असतो तर त्याचप्रमाणे त्याचा परिणाम आपल्या शरीरावर आणि मनावर होत असतो. आणि पारायण काळामध्ये असे तामसिक अन्नपदार्थ जर आपण खाल्ले तर यामुळे आपल्या मनावर त्याचा परिणाम होतो आणि आपल्या मनामध्ये इतरांबद्दल राग द्वेष हा निर्माण होतो. आणि पारायण करताना आपल्याला आपलं मन हे शांत, स्वच्छ, शुद्ध ठेवायचं आहे. कोणाबद्दलही राग आपल्या मनामध्ये ठेवायचा नाही आहे. त्यामुळे असे तामसिक राग द्वेष निर्माण करणारे अन्नपदार्थ आपल्याला या काळामध्ये खायचे नाही आहेत. आणि तसंच कोणत्याही प्रकारचं द्विदल धान्य, कडधान्य, डाळी, शेंगदाणे हे सुद्धा आपल्याला या पारायणाच्या काळामध्ये खायचे नाही आहेत. कुठल्याही प्रकारची डाळ आपल्याला या पारायण काळामध्ये खायची नाही आहे. तसंच पालेभाज्यांमध्ये सुद्धा शेपू आणि मेथी हे सुद्धा आपल्याला खायचं नाही आहे. हे पदार्थ आपल्याला का खायचे नाही आहेत तर पारायण करत असताना आपल्याला 2-2.5 तास बसून पारायण हे करावं लागतं आणि शेपू, मेथी यासारख्या भाज्या खाऊन आपल्याला ॲसिडिटी होऊ शकते. त्यामुळे त्याचा परिणाम आपल्या तब्येतीवर होतो आणि आपल्या तब्येतीवर काही परिणाम झाला तर आपलं लक्ष पारायणामध्ये लागत नाही. त्यामुळेच हे पदार्थसुद्धा आपल्याला पारायण करताना खायचे नाही आहेत. आणि वाचनाला बसताना आपल्याला कुठलाही त्रास होऊ नये यासाठी हे पदार्थ आपल्याला खायचे नाही आहेत.
त्याचप्रमाणे आपल्याला मोहरी ही सुद्धा खायची नाहीये. तसंच वरण भात सुद्धा हा आपल्याला वर्ज्य करायचा आहे. मोहरी किंवा मोहरीचं तेल सुद्धा आपल्याला खायचं नाहीये. तसंच मसाल्याच्या पदार्थांमध्ये आपण हळद, लाल मिरची, जिरं हे खाऊ शकतो, पण कुठलाही गरम मसाला हा आपल्याला खायचा नाहीये. गरम मसाल्याची भाजी ही चुकूनही आपल्याला खायची नाहीये. तसंच तेलाचा वापर करताना आपण शेंगदाणा तेल, सोयाबीन तेल हे खायचं नाहीये. त्याचप्रमाणे पारायण करताना आपल्याला परान्नसुद्धा चुकूनही घ्यायचं नाहीये. त्याचप्रमाणे बाजारामध्ये मिळणारे प्रिझर्वेटिव्ह असलेले पदार्थ हे सुद्धा आपल्याला चुकूनही खायचे नाहीयेत. जसं की वेगवेगळी चिप्सची, वेफर्सची पाकिटंही बाजारामध्ये मिळतात किंवा इतर काही पदार्थ असतात त्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह पदार्थ हे टाकलेले असतात. तर अशा वस्तूसुद्धा आपल्याला चुकूनही खायच्या नाही आहेत. पारायण करताना आपल्याला शुद्ध सात्विक अन्न हेच खायचं आहे. त्यामुळे परान्नसुद्धा खायचं नाही आहे आणि बाहेर बाजारामध्ये वेगवेगळ्या मिळणाऱ्या वस्तू, पदार्थ हे सुद्धा आपल्याला चुकूनही खायचे नाही आहेत. आणि कांदा लसूण असलेले पदार्थ तर हे आपल्याला टाळायचेच आहेत. एखाद्या दिवशी जर वेळ आलीच तुम्हाला बाहेरचं खाण्याची, तर अशा वेळेस तुम्ही स्वखर्चाने एखादी वस्तू ही घेऊन ती खाऊ शकतात. आणि ही वस्तू शक्यतोवर कांदा लसूण विरहित आणि प्रिझर्वेटिव्ह पदार्थांचा वापर न केलेली असावी. आणि असं बाहेरचं अन्न खाण्यापूर्वी तुम्ही 3 वेळा गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि मग असं अन्नपदार्थ तुम्ही नंतर खाऊ शकतात. तर याप्रमाणे आपण गुरुचरित्र पारायण करताना काय खायचं नाही आहे याबद्दल माहिती बघितली आणि आता हे पारायण करत असताना आपल्याला काय खायचं आहे याबद्दल माहिती बघूया. गुरुचरित्राचं पारायण करताना आपल्याला उपवास हा करायचा नाही आहे, तर दोन्ही वेळेस आपल्याला जेवण करायचं आहे आणि दोन्हीही वेळेस आपल्याला एक धान्य हे खायचं आहे. म्हणजे जर आपण गुरुचरित्राचं पारायण करताना पहिल्या दिवशी पोळी, गव्हाची पोळी खाल्ली तर आपल्याला पुढच्या 7ही दिवस दोन्ही वेळेस गव्हाची पोळीहीच खायची आहे. आणि जर तुम्ही पहिल्या दिवशी बाजरीची भाकरी किंवा ज्वारीची भाकरी खाल्ली तर तुम्हाला इतर 7ही दिवस दोन्ही वेळेस ज्वारीची किंवा बाजरीची भाकरीच खायची आहे. तुम्ही जर गव्हाची चपाती खाल्ली तर त्यामध्ये तुम्ही पुऱ्या, गव्हाची कुरडई ही खाऊ शकतात. तसंच शेवया, गव्हाच्या शेवयासुद्धा तुम्ही खाऊ शकतात. कुरडईची भाजीसुद्धा तुम्ही कांदा लसूण न घालता तशी करून तीसुद्धा खाऊ शकतात. पारायण करताना आपल्याला गव्हाचे पदार्थ हे खायला चालतील, पण कोणत्याही प्रकारचे मैद्याचे पदार्थ हे आपल्याला या काळामध्ये खायचे नाही आहेत. जसं की मैद्यापासून बनलेले बिस्किटं हे सुद्धा आपल्याला या काळामध्ये खायचे नाही आहेत. त्याचप्रमाणे पालेभाज्यांमध्ये आपण लाल माठ, हिरवा माठ, राजगिरा, करडई, कोथिंबीर, कढीपत्ता इत्यादी पदार्थ हे खाऊ शकतो. ह्या भाज्या तुम्ही खाऊ शकतात. आणि तसंच फळभाज्यांमध्ये बटाटा, टोमॅटो, फ्लावर, कोबी, गिलके, वांगे, ढोबळी मिरची, लाल आणि हिरवी मिरची, तोंडली, गाजर, सुरण, रताळे, वालाच्या शेंगा इत्यादी भाज्या तुम्ही खाऊ शकतात. आणि तसंच फळांमध्ये तुम्ही सर्व प्रकारचे फळं खाऊ शकतात. आंबट, गोड, तिखट, तुरट, कडू असे कुठल्याही प्रकारचे सर्व फळं तुम्ही खाऊ शकतात. आणि पारायण करताना या काळामध्ये जर वारानुसार एखादा उपवास आला तर यावेळेस तुम्ही उपवासाचे पदार्थ हे खाऊ शकतात, जसं की शिंगाडा पीठ, बटाटे, रताळे, राजगिरा, राजगिराचे लाडू आणि तसंच सर्व प्रकारची फळं तुम्ही खाऊ शकतात. तसंच मीठही आपल्याला या काळामध्ये खायला चालणार आहे. त्याचप्रमाणे दूध आणि दुधापासून बनलेले पदार्थ की ज्यामध्ये दही, ताक हे सुद्धा तुम्ही खाऊ शकतात. आणि पारायण करणारी व्यक्ती जर अशक्त असेल किंवा काही मोठे आजार त्या व्यक्तीला असतील की ज्याप्रमाणे डायबिटीस म्हणा, BP म्हणा आणि त्या व्यक्तींना गोळ्या घ्याव्या लागत असतील तर अशा व्यक्तींनी, तसंच ज्या वयस्कर व्यक्ती आहेत तर त्या वयस्कर व्यक्तींनी हे आहाराचे खाण्यापिण्याचे नियम न पाळतासुद्धा पारायण केलं तरीसुद्धा चालेल. पण जे ताई आणि दादा पारायण करत आहेत आणि ते तरुण आहेत आणि त्यांना कुठल्याही प्रकारच्या गोळ्या औषधी या नाही आहेत, तर अशा सर्व ताई दादांनी खाण्यापिण्याचे हे नियम पाळूनच पारायण करायचं आहे. फक्त आजारी असणाऱ्या आणि वयस्कर व्यक्तींनाच, गोळ्या औषधी सुरू असणाऱ्या व्यक्तींनीच हे खाण्यापिण्याचे नियम नाही पाळले तरीसुद्धा चालेल. अशा वेळेस त्यांच्या घरामध्ये जे काही अन्नपदार्थ बनवले जातात तर त्यांनी ते खायचे आहेत. आणि हे खाण्यापिण्याचे जे काही नियम आहेत तर ते पाळूनच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे. तुम्हीसुद्धा जर गुरुचरित्राचं पारायण करत असाल तर हे नियम पाळूनच तुम्ही पारायण करा. मी सुद्धा याचप्रमाणे गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये जे पदार्थ खायला चालतात तर तेच पदार्थ खाऊन हे पारायण करत असते. तर याप्रमाणे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुचरित्राचं पारायण करत असताना आपण कोणते पदार्थ खायचे आहेत आणि कोणते खायचे नाही आहेत याबद्दल संपूर्ण माहितीही दिली आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.